सर्व शहादेकर आणि परिसरातील बंधू भगिनींना माझा नमस्कार. आज 1 जानेवारी 2026 नवीन वर्षाचा हे पहिला दिवस आहे. येणारं वर्ष आपल्या सर्वांचं सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि चांगलं आरोग्याचं जाईल, अशा प्रकारच्या शुभेच्छा माझ्या आणि माझ्या परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांना देतो. फार अपेक्षेने शहरवासियांनी नगराध्यक्षासह 29 नगरसेवक निवडून दिलेले आहेत. येणारं वर्ष शहादा शहरासाठी अतिशय प्रगतीचं आणि चांगला विकासाचं असेल, अशा प्रकारचं आश्वासन निश्चितपणाने मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने देतो. सर्व नगरसेवकांसह सर्व परिसरातील जेवढेही जाणकार लोक आहेत, यांना सर्वांना सोबत घेऊन शहर एकत्र कसं येईल, शहराची प्रगती कशी होईल, याच्यासाठीच आम्ही या संपूर्ण वर्षभरामध्ये प्रयत्न करणार आहोत. सर्वजण वेगवेगळ्या मतभेदातील जरी लोक असले तरी सर्वजण एकत्रित येऊन काम करतील, याचा ठाम विश्वास मला आहे. पुनश्च एकदा सर्व शहरवासियांना मी आणि माझ्या सर्व सहकारी नगरसेवकांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.